सालाबादप्रमाणे आनंदनगर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची बैठक सारनाथ बौद्ध विहार येथे दिनांक वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी आठ वाजता मागील जयंती अध्यक्ष विशाल निकम यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या प्रसंगी सर्वानुमते नूतन कार्यकारिणी निवडण्यात आली. कार्यकारिणी खालीलप्रमाणे: अध्यक्ष सचिन निकम, कार्याध्यक्ष सागर अडकमोल, उपाध्यक्ष दीपक वाघमारे, गौतम बच्छाव, खजिनदार श्रावण केदारे, सहखजिनदार नितीन पगारे, सचिव भूषण चौधरी, सहसचिव अजय अंभोरे, मिरवणूक प्रमुख शुभम देहाडे, रोहित बागुल, सचिन सोनवणे, राकेश गरुड, मार्गदर्शक नागसेन चव्हाण, अरुण साळवे, नितीन जाधव, विश्वास अहिरे, दत्तू जाधव, मनोज चोपडे, नाना जाधव, तानसेन जगताप, आनंद जाधव, राजाभाऊ गांगुर्डे, मिलिंद खेडकर, श्रीकांत बनसोडे, अविनाश केदारे, रवींद्र देहाडे, गणेश केदारे, प्रज्ञानंद जाधव, प्रशांत गरुड, सचिन पगारे, सोनू जाधव, साहेबराव बनसोडे यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.